स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही कशा आहात भाऊ आणि बहिणीनो? तर बघा, आज आहे लक्ष्मी पूजा आणि बघा पाण्याची टाकी तिथं विकत घेतलेली आहे शेजारी आणि आमचं पण पाणी संपलेलं आहे. तर आम्ही कामं कशी करावं? आता अकरा वाजायलेत आणि पाण्याचा थेंब नाही घरी. आज आज नळ येते म्हणले म्हणून पाणी विकत घेतलं नव्हतं. काल घेतलं असलं तर आज लवकर कामं झाले असते. तर आज आता पाणी विकत घेतलेलं आहे आणि पाणीसुद्धा यायला आणखीन एक दोन तास लागते विकत पाणी घ्यायला. हे काय त्याचं नंबरवारी टाकी टाकायला लागते. तर असं असते आमच्या गावामध्ये, सणासुदीला सुद्धा नळाला पाणी नसते. तर कसं करावं आता? झालेत तेव्हा अकरा वाजले होते, आता आलंय पाणी आमचं पण. दे पाईप. बाबा काय झालं? बाबा आणले नाही का? आणून लावले आता मी पाईपवर. कसं करावं बुवा, पाईप आणून लावले आता वरी तिथून घेऊन. तर हे पाण्याची टाकी खाली आहे, विकत पाणी घेतलाच बघा. आत्ता आलंय पाणी, बारा वाजायली. लावजे कर्जेशी वर पाईप लावा, पाणी भरजेशी. आता एक वाजतोय आणि मी आले आता माझ्या स्लॅबवर. तर माझा व्हिडिओ ब्लॉग नक्की बघा आणि शेवटपर्यंत बघा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट्स करून सांगा की किती पाण्याची परेशानी आहे आमच्या गावाला ते. आज आज आहे दीपावलीची लक्ष्मीपूजा आणि खिडकीतून वसाडा आलेला आहे. हा मला लक्षच नव्हतं आणि खिडकी उघडी होती अशी, तरी पण जाळी आहे. खूपच मोठा पाऊस झालाय तर सगळा वसाडा आलेला किचन ओट्यावर आलाय. तर जय भीम पब्लिक, तुम्ही कसे आहात? सर्वजण मजेत ना? तर मला करायचं आहे आता काम आणि माझ्या ओट्यावर सगळ्या खिडकीतून पाऊस आलेला वसाडा. तर आता घेते एकदा पुसून आणि पसारा सुद्धा आहे ओट्यावर, ते आवरून घेते. तर माझा व्हिडिओ ब्लॉग नक्की बघा शेवटपर्यंत आणि लाईक शेअर. पाऊस आहे, इथपर्यंत भिजलंय अंगण आणि हे पावसानं कसं झालंय. आता सकाळी धुवून घेतलं होतं मी पावसानं सगळं फरशी माझी आणि इथपर्यंत वसाडा आला. खूपच मोठा पाऊस होता. घरामध्ये पण किचन ओट्यावर पाऊस झालाय. अर्ध शेगडी सुद्धा भिजलेली होती आणि अर्ध दारापर्यंत पाऊस आलेला. आणि कधी उघडते की बघा ना आता काय दीपावलीचं लाडू करंजा खाऊन जाते म्हणत काय हाय की.
बघा कसला पडालाय, आणखीन गरजालय. थांबते की नाही की.